आपल्याला माहीत असेल महानगरपालिकेची टेंडरिंग ही ऑनलाईन व्हायची. म्हणजे समजा एक फॉर एक्झाम्पल रस्त्याचा इम्प्रूव्हमेंट करायचा टेंडर असेल, खड्डे बुजवण्याचा टेंडर किंवा काय असेल, तर तो वॉर्ड ऑफ वॉर्ड ऑफिस जे आहे तिथे ऑनलाईन टेंडरिंग व्हायचं. म्हणजे कोण टेंडर भरतंय, किती रुपयाचं टेंडर भरतायत, कोण बिलो जात आहे, हे जोपर्यंत टेंडर ओपन होत नाही तोपर्यंत कुठल्याही अधिकाऱ्याला कळायचं नाही आणि त्यामुळे त्याच्यामध्ये पारदर्शकता होती ऑनलाईन टेंडरमुळे. त्याची जी ई एम डी म्हणतो आपण त्याला, म्हणजे अर्नेस्ट मनी डिपॉझिट, ती ई एम डी सुद्धा ऑनलाईन भरायचं त्याच्यामध्ये व्यवस्था होती. आता काही वॉर्डमध्ये असं चालू केलेलं आहे की नव्वद टक्के पैसे तुम्ही ऑनलाईन भरा, टेंडरसाठी जी ई एम डी भरायची ती, आणि दहा टक्के पैसे भरताना तुम्हाला तिथला जो मेंटेनन्सचा अधिकारी असेल त्याची सही घ्यावी लागते, म्हणजे ज्याला ए सी म्हणतो आपण, सब इंजिनियरची सही घ्यावी लागते. कशासाठी सही घ्यावी लागते? तर बाबा मी हे टेंडर भरतोय आणि हे पैसे भरायला मला तुमची त्या चलनवर त्या अधिकाऱ्याची सही. आता अधिकाऱ्याची सही कशासाठी हे चालू केलं, तर जेव्हा अधिकारी सही करतो तेव्हा त्याला कळतं की कोण कोण टेंडर टेंडर भरतंय. संदीप देशपांडे टेंडर भरतोय, केतन नाईक टेंडर भरतोय का अजून कोण टेंडर भरतंय, हे अधिकाऱ्याला कळावं म्हणून ते टेंडरवरच्या सह्यांचं इंट्रोडक्शन काय काय वॉर्डनी केलंय. बरं, याला मंजुरी कोणी दिली? जेव्हा मी अधिकाऱ्यांना फोन करून विचारलं तेव्हा ते म्हणतात आम्ही मंजुरी घेतलेलीच नाही किंवा आम्ही असं करतच नाही. माझ्याकडे ही टेंडरची कॉपी आहे. पी नॉर्थ वॉर्ड, आपल्याला माहित असेल मालाड ना, मालाडचा हिचा वॉर्ड आहे, ज्याचे वॉर्ड ऑफिसर किरण दिगावकर आहेत, त्या वॉर्डचं ही टेंडरची कॉपी आहे. याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलंय, bid security deposit E M D, earnest money deposit नव्वद टक्के ऑनलाईन आणि दहा टक्के in the form of D D. कशासाठी तुम्हाला पाहिजे, कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, कोण कितीचं टेंडर भरतंय. आता ई एम डी जेव्हा आपण भरतो तेव्हा त्याच्या त्या टेंडर कॉस्टप्रमाणे भरलेली असते ई एम डी, म्हणजे तुम्हाला तेही कळणार. आपण जर बघितलं तर गेल्या एक वर्षापासून जेव्हा ही सिस्टीम चालू झालेली आहे तेव्हापासून आपल्याला माहित असेल महानगरपालिकेची टेंडर बिलो जायची, म्हणजे शंभर रुपयाचा टेंडर असेल तर कोण नव्वद रुपये भरायचा, कोण ऐंशी रुपये भरायचं, कोण पंच्याऐंशी रुपये भरायचं, कोण पंच्याण्णव रुपये भरायचं, त्याच्या त्याच्या समजुतीप्रमाणे तो भरायचा. पण आता जर आपण बघितली दोन हजार तेवीसपासून या पर्टिक्युलरली या वॉर्ड्समध्ये तर टेंडर अबोव गेलेले, म्हणजे शंभर रुपयाचा टेंडर असेल तर एकशे पाच रुपये, पाच टक्के अधिक, दहा टक्के अधिक, आणि या सगळ्या कॉन्ट्रॅक्टर्सचं कार्टेल बनवण्याचं काम हे तिथे बसलेले मेंटेनन्सचे अधिकारी, वॉर्ड ऑफिसर यांच्या संगनमताने होत आहे का आणि म्हणून ही सिस्टीम नव्याने इंट्रोड्यूस केली आहे का? मग याच्या आधी गेले बारा वर्ष जर ऑनलाईनच टेंडर होतं तर मग आता offline tender E M D भरायची सिस्टीम का आणली आहे, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि याच्यामध्ये शेकडो कोटींचा भ्रष्टाचार हे अधिकारी करतायत आणि त्याचा हा ढळढळीत पुरावा आहे. म्हणजे अशी होती की जे कॉन्ट्रॅक्टर डिपॉझिट भरायला यायचा, बाहेर बाउन्सर लावले जातात. गोरेगावच्या इथे कोण स्थानिक जे गुंड आहेत ते तिथे बाउन्सर म्हणून उभे राहतात आणि कॉन्ट्रॅक्टरला आतमध्ये पैसे भरायला देत नाहीत. का? तर माझा कॉन्ट्रॅक्टर तिथे आहे, तुम्ही पैसे भरायचे नाहीत. आणि अधिकाऱ्यां आणि अधिकारी काय करतात तर जे कॉन्ट्रॅक्टर पैसे भरायला येतात त्यांना सहीच देत नाहीत. म्हणजे तो जेणेकरून तो ई एम डी भरू नये आणि त्याला टेंडर मिळू नये आणि त्यांना जो पाहिजे त्याच कॉन्ट्रॅक्टरला ते टेंडर मिळावं. नाही, जे वस्त्यांमध्ये बचत गट काम करत होती त्या बचत गटांकडनं ते काम काढून घेण्यात आलं आणि त्याचं टेंडर आलंय जे हजार कोटीचं आहे. आता हजार कोटीचं काम काय बचत गट करणार आहेत का? ती कामं शेवट तुम्ही मोठ्या कंपन्यांच्याच घशात घालणार आहात. मग जे बचत गट आहेत, जे आमच्या बेरोजगार संस्था आहेत किंवा महिलांना जे काम मिळत होतं त्या त्यांनी जायचं कुठे? जर महानगरपालिका प्रत्येक गोष्ट जर मोठ्या कंत्राटदारांकडे देणार असेल तर मग शिंदे साहेब म्हणतात की बाबा हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, सर्वसामान्यांची कामं काढून श्रीमंत लोकांना द्यायची. मला वाटतं हे कुठलं सर्वसामान्यांचं सरकार?
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.